तिवसा शहरातील S B I बँकेचे A T M gas कटरच्या साहाय्याने फोडणाऱ्या कुख्यात टोळीतील दोन आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखा amravatigramin यांच्याकडून हरियाणा राज्यातून अटक करण्यात आली आहे. दिनांक सव्वीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन तिवसा अंतर्गत S B I A T एममधून नगदी चार लाख ऐंशी हजार रुपये चोरी झाल्याची तक्रार तिवसा पोलीस स्टेशन येथे देण्यात आली होती. सदर गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक amravatigramin यांनी तिवसा येथील ए टी एम फोडणाऱ्या टोळीला पकडण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा amravatigramin येथील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांना मार्गदर्शन करून वेगवेगळे पथक तयार केले होते. तसेच मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर गुन्हा हा हरियाणा राज्यातील कुख्यात टोळीने तिवसा येथे येऊन केला असल्याचे समजले. पथकाने दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हरियाणा येथे सापळा रचून गुन्ह्यातील आरोपी आमिर खान अख्तर खान यास ताब्यात घेण्यात आले. विचारपूस केली असता त्याने सदर गुन्हा त्यांच्या साथीदारासह मारुती सुझुकी स्विफ्ट आणि वर्ना कारने केला असल्याची कबुली दिली आहे.
साधे स्लीपर.
गुन्ह्यातील जप्त कार आणि मोबाईल एकूण आठ लाख दहा हजारांचा मुद्देमाल पोलीस स्टेशन तिवसा यांच्या ताब्यात देण्यात आले.
स्प्रे बघा बरं तुमच्या. उभे.
पुढील तपास पोलीस स्टेशन तिवसा करीत आहे आणि गुन्ह्यातील इतर आरोपितांचा शोध घेणे सुरू आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.